माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर कौटुंबिक हिंसाचार कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतो याचे जिवंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्र राज्याने पाहिले आहे. solapur जिल्ह्यातूनही असाच एक हिंसाचाराचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका विवाहित महिलेला जबरदस्तीने विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आले. त्यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्या तिच्या कानाचा पडदा फाडला. धक्कादायक म्हणजे या महिलेच्या लग्नाचा अठरा वर्ष झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी चित्राच्या कुटुंबाच्या तक्रारीवरून दीर आणि जाऊ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चित्रा भोसले हिचा विवाह सतीश भोसले यांच्याशी दोन हजार सात साली झाला होता. त्यानंतर हुंड्यासाठी चित्राला त्रास देण्यात आला. दोन हजार चौदा साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात solapur जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. मात्र दोन वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसलेला नांदवण्यासाठी लेख हमी दिली. त्यानंतर त्या नांदण्यासाठी गेल्या होत्या, पण त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्राच्या वडिलांनी आणि भावाने केला आहे. चित्रा भोसलेला बेदम मारहाण केल्याची घटना अकरा मेला दीर जाऊ यांनी चित्राला बेदम मारहाण केली. शिवाय तिला विष पिण्यासाठी दबाव टाकला असल्याची तक्रार करण्यात आली आहे. विवाहित महिलेस इतकी मारहाण केली की त्यांच्या कानाचा पडदा फाटला. रॉड आणि काठीनेही सर्वांगावर मारहाण करण्यात आली. परिणामी चित्राच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या आहेत. त्याच अवस्थेत तिला दिवसभर घरात कोंडून ठेवण्यात आले. ज्यावेळी तिचा मुलगा आला त्यानंतर त्याने रुग्णालयात घेऊन गेले. तिला solapur च्या सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले की चित्राच्या कुटुंबियांची तक्रारीवरून दीर आणि जाऊ यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींच्या शोधावरती टीम तैनात केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.